ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लॉरेन्स बिश्नोई गँगच्या गँगस्टर मेंबरला यवतमाळ पोलिसांकडून अटक. लॉरेन्स बिश्नोई गँगचा गँगस्टर सदस्य दोन वर्षापासून यवतमाळच्या जामरोड भागात वास्तव्यास होता. खबरींच्या माहितीवरून यवतमाळ पोलिसांनी त्याला अटक केली. आरोपी भूपेंद्र सिंग उर्फ रघु उर्फ भिडा, राहणार जालंधर, पंजाब असं त्याचं नाव आहे. दोन हजार तेवीस मध्ये राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्यात खून करून तो फरार झाला होता. त्याच्यावर पंचवीस हजाराचं बक्षीस होतं. भूपेंद्रला फॉरेनहून सौरभ गुज्जर कडून फंडिंग होत होतं, अशी माहिती यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
यवतमाळ जिल्हा पोलीस तर्फे पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे. कारवाई पोलीसने केलेला आहे. आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचे एक मेंबर आहे, त्याचे नाव भूपेंदर सिंग म्हणून आहे. ते पंजाबचे आहे. यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या दोन वर्षापासून राहत होता. त्यांना आज सकाळी आपण पाच वाजता एल सी बीच्या टीमने अप्रहेंड केलेलं आहे आणि अप्रहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे. तो विरोध केला होता. आपल्याला गोपनीय माहिती होतं की हे पक्का गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर आणला होता. प्रॉपरली त्यांना सकाळीपासून आपण विचारपूस केला, ते पूर्ण कबूल केला. ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक बिन्नी गुजर म्हणून एक मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्नोईसाठी काम करतात. हे दोन गँग लीडर्स आहे, त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेली आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे. यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी जो भूपेंदर सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्याविरुद्ध टोटल सतरा गुन्हा दाखल आहे. टोटल गुन्हे सोळा गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला राजस्थानला आहे. आता या आरोपीच्या विरुद्ध साल सर्व पूर्ण सिरियस ऑफेन्सेस आहे, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर आणि मर्डरसारखे आहे. याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे, लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्याविरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये ते राजस्थानला बारमेर बारमेर जिल्ह्याला मर्डर करून तो तिथून पडून घेऊन आपणा जिल्ह्याला आलेला आहे. आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या एस पीसोबत माझं बोलणं झालं, त्यांना कळवलेलं आहे. त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेल्या आहे, त्यांना हँडओव्हर करणार आहे. आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं, मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर जिल्ह्याच्या S P, Jalandhar C P आणि जलंधर ग्रामीण एस पी आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सेलसारखे आहे त्यांच्या एक आय जी रँकचा ऑफिसर आहे, सर्वांच्यासोबत मी चर्चा केलेली आहे. कारण का एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे. कारण काय हे ही हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहे ते कॉन्ट्रॅक्ट किलर आहे, म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोकांना म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे. आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडा पुढच्या गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिन्याला एक वीस ते पंचवीस हजार अमेरिकेकडून त्यांना भेटतात आहे.
ते अमेरिकामध्ये जो बिन्नी गुज्जर जो गँग लीडर आहे यांच्या, त्यांचा भाऊ आहे सौरभ गुज्जर म्हणून, तो यू एस एला राहतात. ते दर महिन्याला यांना वीस ते पंचवीस हजार ते यांना पाठवतात. आणि जो तुम्ही पेपरमध्ये माझे एक अजून गँग लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून, हे गोल्डी ब्रार आणि बिन्नी गुजर हे दोनों यू एस एमध्ये सोबत राहतात. म्हणून हे यांना आपला जो भूपेंदर सिंग ज्यांना आपण पकडले त्यांना आपल्याला कबूल दिलेला आहे.